नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे matar upma. तर आपण कढई गरम करायला ठेवलेलं आहे. तेल घ्यायचं आहे एक पळी. कढईतलं आता तेल तापलेलं आहे. मोहरी घ्यायचं अर्धा चमचा, जिरे घ्यायचे आहेत अर्धा चमचा, हिरवे मिरची घ्यायचे आहेत कापलेले 2-3 नग, कांदा घ्यायचा आहे 2-3 नग, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार. मिक्स करून घेऊया. शेंगदाणे घ्यायचे, ओले मटर घ्यायचे एक अर्धी वाटी. परतून घेऊया. व्यवस्थित आता परतून घेतलेलं आहे. पाणी घ्यायचं आहे 2 वाटी. साखर घ्यायचा आहे 1 मोठा चमचा. 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे. उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. कोथिंबीर घालायचं थोडं, वरून नंतर परत थोडं घालायचं आहे. रवा घेतलेला आहे, भाजलेला रवा आहे. मिक्स करून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे. कच्ची कोथिंबीर घालायची, मिक्स करून घेऊया. मोकळं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याच्यावरती 2 मिनिट ताट झाकून घ्यायचं आहे. 2 मिनिट वाफ घ्यायचं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. 2 मिनिट झालेलं आहे, झाकण काढून घेऊया. व्यवस्थित वाफलेलं आहे, मोकळा पण झालेला आहे, मोकळा मऊ. गॅस बंद करायचा आहे. हे मटर उपमाची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.